नवापूर विसरवाडी महामार्गावर आठ मे रोजी न्यू मनोहर हॉटेलजवळ एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या पिकअप व्हॅन एम एच एक्केचाळीस ए यू ने सारवट येथून चिंचपाडा येथे जात असलेल्या दुचाकी जी जे एकोणावीस जे वीस सत्त्याण्णवला मागून जोरदार धडक दिली. या धडकेमुळे दोन्ही वाहने रस्त्याच्या खाली खड्ड्यात फेकले गेले आहे. या अपघातात पाच जण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने रुग्णवाहिकेच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान रूपसिंग पोचल्या वसावे वय सत्तर राहणार चिंचपाडा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातातील अन्य जखमी आत्माराम शिवराम वसावे राहणार चिंचपाडा, महेश युवराज वाघ राहणार टेबे सटाणा, अरुण दादाजी सोनवणे राहणार महाड आणि लोकेश लक्ष्मण अहिरे राहणार नामपूर बागलाण यांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. News network Shahada.
कंबर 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 रे कंबर.